नमस्कार मित्रसोनी, आजना अहिराणी बातम्या आणि शेवटी एक महत्वानी बातमी नक्की ऐका. बेवारस रस्तासले भेटावशे नवीन वयेक, सरकार दी त्यासले नावे. सोनाना भावमा 900 ते 1200 पर्यंत तर चांदीना भावमा 500 रुपयांनी घसरण. सरकारी शाळामासना विद्यार्थीसले हेल्थ कार्ड तयार व्हवावशे. 11.57 कोटी जनधन खाता लवकर बंद व्हवावशेतस. कसोटी क्रमवारीमा पहिल्यांदाच पहिला 10मा शुभमन गिलनं नाव. राज्यमा नागरी भागमा तुकडेबंदी कायदा रद्द. चारधाम यात्रा संत मागील वर्षीपेक्षा 7 लाखांनी संख्या घटनी. UGC आते व्हॉट्सअप ग्रुपवर त्रास देणं सुद्धा रॅगिंग म्हणावशे बरं का. व्हॉट्सअप ग्रुपला जर कोणी त्रास दिला तर UGC त्याला बी रॅगिंग मानावशे. शिक्षकसना आंदोलनले यश, 20% पगार खातामा. शिर्डीमा गुरुपौर्णिमाले पहिला दिन 50,000 भाविक दाखल. ऑगस्टमा श्रीलंका विरुद्ध मालिका खेळू शकस भारत. पर्यावरण मंत्रालयनी शेतजमीनवर झाडे लावासाठी व तोडासाठी मॉडेल नियम जाहीर करेल शेतस. झाडे लावासाठी व तोडासाठी राष्ट्रीय इमारती लाकूड व्यवस्थापन प्रणाली पोर्टलवर नोंदणी करणी पडी. राज्यमा 38 लाख स्मार्ट मीटर लावायला शेतस असं मुख्यमंत्रीसनी माहिती. 29 ऑगस्टपासून सुरू व्हावशे प्रो कबड्डी. सार्वजनिक विद्यापीठ व अशासकीय महाविद्यालयसना पदसनी लवकरच भरती. शिर्डीमा गुरुपौर्णिमाले ब्रेक, दर्शन सेवा बंद. बिहारमा नोकरीसमा 35% फक्त स्थानिक महिलासलेच आरक्षण. RTEना 20,000 जागा रिक्तच. ऐतिहासिक भोसले तलवार लंडनमाईन महाराष्ट्रमा येवावशे. ऐ तलवार नागपूरना रघुजी राजे भोसले यासनी तलवार व्हती. मित्रसोनी, एक बातमी ऐकी आणि मन खूप मन नाराज व्हईगी. मी तुमले नाराज नाही करस. मायबापले निर्वाह भत्ता पोरगा दिने राहता मनीसनी पोरगावर गुन्हा दाखल वई गया. म्हणजे दखा, मायबापले पोरेसनी वागायला पाहिजे यासाठी निर्वाह भत्ता मागणा पडस आणि त्यासाठी कोर्टमा जाणं पडस. कितली वाईट कंडिशन शे नाही का? आपला मायबाप ज्या आपले धाकलाना मोठा करतस, खूप मोठं बनावतस, त्या मायबापले उतार वयमा आपण त्यासनी काळजी लेवायला पाहिजे, त्यानी सेवा करायला पाहिजे. आपण इतला मोठा वय जातस की त्या मायबापले आपण धुतकारतस, दूर करतस. कसा जमाना ई ग्या. आपले जे शिक्षण, खावा पिवानी मायबाप सोय करतस, स्वतः उपाशी राहतस ने आपले जेवाडतस आणि आपण दखा काय करतस. आजना व्हिडिओ आवडणार तर दोन जणले नक्की वाट लावा. ऐकाबद्दल धन्यवाद.